साथी रामदास यांचं निलंबन तात्काळ मागे घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. टी I S S प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. टीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. विद्यार्थी अधिकारावरती येणारा गदा तात्काळ हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. विद्यार्थी आंदोलन आंदोलकांवरती येणारा गदा तात्काळ हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा.
टीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. टीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. विद्यार्थी रामदास यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. विद्यार्थी रामदास यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारा बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी शासन होश होश में आओ. केंद्रीय शिक्षण मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. तीस मधील विद्यार्थी रामदास यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पीएचडी स्कॉलर रामदास यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अन्याय करने वाले जुल्म सरकार मुर्दाबाद, साथी रामदास पे जुल्म करने वाले नालायक सरकार मुर्दाबाद, S F I D Y F I जिंदाबाद, S F I D Y F I जिंदाबाद, शिक्षण आमच्या हक्काचं,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं, गोरगरीब विद्यार्थ्यांवर अन्याय करणारा नालायक सरकार मुर्दाबाद.
नाही कुणाच्या बापाचं.
मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
विद्यार्थी हक्काची मागणी करणाऱ्या रामदासला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
गोरगरीब विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या बीजेपी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
गोरगरीब विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या बीजेपी शासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
केंद्रीय शिक्षण मंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
तीस मधील पीएचडी स्कॉलर रामदास यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एस एफ I जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
डी वाय एफ I जिंदाबाद, शिक्षण आमच्या हक्काचं,
जिंदाबाद, जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाचं.
रोजगार आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
Tata Institute of Social Science ही जी काही आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहे, या संस्थेमध्ये शिक्षण घेत असलेले विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती सतत प्रश्न मांडणारे विद्यार्थी नेते रामदास यांचं जे काही निलंबन आहे, यांचं निलंबन तात्काळ मागे घेतलं गेलं पाहिजे. याच्यासाठी माजलगावमध्ये स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया विद्यार्थ्यांच्या वतीने व या शहरातील व तालुक्यातील नागरिकांच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत. या आंदोलनाद्वारे आम्ही मागणी करत आहोत की विद्यार्थी नेते रामदास यांचं जे काही निलंबन आहे, हे निलंबन तात्काळ मागे घेतलं गेलं पाहिजे.